राम राम मित्रांनो, स्वागत आहे आपला सगळ्यांचा एका नवीन व्हिडिओमध्ये आणि सगळ्यांनी शुभ सकाळ. मित्रांनो, काल आपण एक व्हिडिओ बनवला होता का आपल्या प्रतिक्रिया कळवा आणि आम्ही आपल्या छान छान कमेंटची वाट पाहतोय. तर चला, बऱ्याच मित्रांनी प्रतिक्रिया कळवल्यात, मग आपण त्या प्रतिक्रियांचा आता विचार करणार आहेत ह्या व्हिडिओमध्ये. मग आता प्रतिक्रिया म्हणजे मित्रांनो, ज्या ज्या कमेंट आपल्याला भेटल्या व्हिडिओ, त्या कमेंटचा तर आपण विचार करणारच आहेत, कारण व्हिडिओ बनवल्याच्या नंतर ज्या कमेंट आपल्याला मग नाही येते याच्यामध्ये ना, त्याच्यामुळं त्या मित्रांनी राग नाही मानायचा. आणि मी काय सांगितलं होतं का आपला नाव पत्ता पूर्ण मराठीत लिहा, कारण मला इंग्लिश काही जास्त जमत नाही, कदाचित उच्चारामध्ये आडनावामध्ये नावात फरक होऊ शकतोय, तर त्याबद्दल माफी मागेल मित्रांनो, कारण काय मित्रांनी इंग्लिशमध्ये दिला आहे. तर चला आता आपण करणार आहेत त्या कमेंटचा विचार. त्या पहा दोस्तांनो, एवढ्या कमेंट आहेत, ह्या वहीचा मोठा पान राहत आहे ना, त्या दोन्ही बाजूंना भरला आहे, एवढा म्या ह्या वहीच्या पानावर लिहून घेतल्या ती. तर मग चला, पहिली कमेंट आहे आपल्याली S S C brewing, S S C brewing. आता इंग्लिशमध्ये आहे मित्रांनो, आता काय नाव असेल माहीत नाही, पण ही कमेंट आहे. ते काय म्हणतात ती, दादा मला वेळ मिळेल तसे आपले व्हिडिओ पाहत असते, वेगवेगळ्या रेसिपी, बाबांची मुलाखत, निसर्गाच्या सानिध्यात, असे अनेक प्रकारचे व्हिडिओ त्यांनी आपले पाहिले ती आणि त्यांना आपली भाषा पण आवडली. तर त्या ताई येते, मग त्यांनी आपल्याला काय केलं आहे, पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्यात. तर ताई, आम्ही आपलं खूप खूप आभारी आहोत की आपण वेळ काढून आमचे व्हिडिओ पाहतात, पण तुम्ही काय म्हणतात का जसा जसा वेळ भेटेल तसा, तर ताई हरकत नाही, प्रत्येक माणूस हा काही ना काही कामात व्यस्त राहतोय, प्रत्येकाला कामं राहतात, मग कामं असलो आपल्या कामामध्ये काही वेळ आपल्याला घालवता येत नाही, मग व्यर्थ जो वेळ असेल त्या वेळेत नक्कीच आपण पहा, आमची काही हरकत नाही ताई. तर आपल्याला सुद्धा आम्ही खूप खूप धन्यवाद करतो आमच्या परिवारातर्फे. तर मित्रांनो, पुढची कमेंट आहे ऋषी इंगले, गाव जालना, त्यांनी काय तालुका जिल्हा काय त्याचा दिला नाही. तर चला, त्या आमच्या व्हिडिओ आहेत ना रोज कंटिन्यू पाहतात, सकाळी साडेसात वाजता एकदा व्हिडिओ पडला का ते लगेच पाहतात, कमेंट पण त्यांची कायम राहते. त्यांचा एक चॅनल आहे रॉयल शेतकरी म्हणून, तर त्यांनी सांगितलं होता मामा आमच्याही चॅनलला सपोर्ट करा. तर मित्रांनो, मी आपल्याला सगळ्यांना सांगू इच्छितो की आपलाच मराठी माणूस आहे, दहावी शिकेल शिकेल पोरगं एकदम, म्हणजे दहावीची परीक्षेतले, त्यांचा पण रॉयल शेतकरी चॅनल आहे, नक्कीच यूट्यूबला सर्च करा आणि त्यांना सपोर्ट करा. तर मित्रांनो, नक्कीच आपल्याला सपोर्ट होईल, काय काळजी नसावी. तर चला मित्रांनो, पुढची कमेंट पुन्हा एकदा आपल्याला एका ताईंची आहे, पिऊ सालवे किंवा सावळे असू शकतोय, कारण इंग्लिशमध्ये मित्रांनो, मग मी त्याच्यामुळं सांगितलं होतं का उच्चारामध्ये फरक होऊ शकतोय ना. मग त्या ताईनगरमध्ये राहतात, तर त्या काय म्हणतात का तुमचे व्हिडिओ खूप नॅचरल असतात, आणि मनोरंजक असतात, आम्ही नेहमी पाहतोय. तर पुन्हा पुढे ते काय म्हणतात का मी तुमच्यापेक्षा वयानं मोठी आहे, तरी पण तुमच्या व्हिडिओमधून तुमच्याकडून काही भरपूर शिकायसारखं आहे. तर ताई खूप खूप धन्यवाद, कारण आपण सुद्धा एक छान कमेंट केले आणि आपण सुद्धा आमचे नेहमीचे म्हणजे व्हिडिओ पाहतच असतात. तर चला ताई, आमच्या परिवारातर्फे आपला पण मी खूप खूप आभार मानतो. पुढची कमेंट आहे माझा धनगरवाडा ब्लॉग, माझा धनगरवाडा ब्लॉग. तर ते म्हणतात दादा एक नंबर व्हिडिओ असतात तुमचे, आम्ही कंटिन्यू पाहतोय. त्यांचं पण ब्लॉग चॅनल आहे, तरी पण ते आमचे व्हिडिओ पाहतात. तर सर नक्कीच तुमचा ब्लॉग चॅनल आहे, मी पण दुसऱ्याचे ब्लॉग पाहतोय, कारण कोणाकडून ना कोणाकडून काहीतरी शिकायसारखं राहत आहे. तर आपण आमचे व्हिडिओ वेळ काढून पाहतात, त्याबद्दल आपलं पण मी खूप खूप आभार मानतो. तर नंतरची कमेंट आहे मच्छिंद्र राठोड, तालुका पाथर्डी, जिल्हा अहमदनगर. तर हे सर आमच्या जिल्ह्यातले आहेत, फक्त आमचा तालुका अकोला आणि त्यांचा पाथर्डी. तर चला सर, त्या सरांनी पण आपल्याला खूप खूप धन्यवाद दिलात. तर सर आमच्या परिवारातर्फे आपलं पण आम्ही पण खूप खूप आभार मानतो. तर पुढची कमेंट आपल्याला एका ताईंची आहे, सौ जयश्री गोपाल पाटील या ताई आहेत त्या, जिल्हा यवतमाळ, विदर्भ, नाशिक. त्या म्हणतात राम आदित्य मराठी ब्लॉग या चॅनलचे श्री दादा, आपले नवीन नवीन व्हिडिओ आम्हाला खूप आवडतात. आम्ही पण एक शेतकरी आहोत. भोळ्या बाबड्या मनाने आणि प्रामाणिकपणे तुम्ही व्हिडिओ बनवता. तर नक्कीच ताई, कोणतंही काम करताना प्रामाणिकपणे केलं पाहिजे, तरच आपली आपुलकी, प्रेम सगळं सगळ्या गोष्टी भेटतात. आणि बेइनामीनं काम केला तर काहीच साध्य होत नाही. बेइनामी म्हणजे मित्रांनो फक्त तात्पुरता सुख राहत आहे. प्रामाणिकपणा करा, तुम्ही कुठलीही अपेक्षा करू नका. तर ताई खरंच आपली कमेंट फार छान आहे. तर ताई मी आपल्या खूप खूप मनापासून आभार मानतो आपण एक कमेंट केल्याबद्दल. तर चला मित्रांनो, पुढची कमेंट आहे हरी खैरनार सर, जिल्हा नाशिक, तालुका मालेगावकर. तर त्या सरांनी आपल्याला राम राम दिला आहे. तर सर आमच्यातर्फे आपल्याला पण खूप राम राम. फार लांबून म्हणजे पूर्ण नाशिक जिल्ह्यातून आमचे व्हिडिओ पाहतात. तर मित्रांनो त्या सरांना पण मी सांगू इच्छेल की खरंच आपण फार लांबून लांबून आमचे व्हिडिओ वेळात वेळ काढून पाहतात आणि आज आम्हाला एक छान कमेंट दिल्याबद्दल आम्ही पुन्हा एकदा आपला मनपूर्वक आभार मानतो सर. तर चला मित्रांनो, आता वळू पुढच्या कमेंटकडे. तर तुषार सर, आता फक्त नाव तुषार दिलं मित्रांनो, त्यांनी काय पूर्ण नाव नाही दिलं, असो काय हरकत नाही. चला त्यांची काय प्रतिक्रिया आपण पाहू. तर ते म्हणतात सर तुम्ही खूप चांगले व्हिडिओ बनवता, आणि पुण्यामधून आम्ही तुमचे व्हिडिओ कंटिन्यू पाहतोय. तर सर, आपण आपल्या मित्राला आवडेल असंच व्हिडिओ बनवतोय. कदाचित नाही आवडलं तरी आमचे मित्र चांगले आहेत, आम्हाला कधीच अजून दुखावलं नाही शब्दांना. आणि आपल्यासारखे मित्र आम्हाला लाभणे म्हणजे आम्ही आपलं भाग्य समजतोय. पुण्यामधून आपले व्हिडिओ पाहतात, नाशिक जिल्हा ते पुणे जिल्हा. तर सर, पुन्हा एकदा आपण आमचे व्हिडिओ वेळ काढून पाहतात आणि आज वेळ काढून आम्हाला कमेंट दिल्याबद्दल आम्ही आपलं मनपूर्वक आभारी आहेत. धन्यवाद सर. तर चला पुढची कमेंट आहे प्रकाश शिरसाट, मुक्काम आसडी, तालुका शिडोल, जिल्हा संभाजीनगर. तर ते म्हणतात, मारुती दादा तुम्ही माझ्यापेक्षा वयाने लहान आहात, कारण तुमची मुलं लहान दिसतात. हो नक्की सर, असू शकते. आणि पुढे ते काय म्हणतात की तुम्ही जरी लहान असाल ना वयाना तरी बुद्धीने महान आहेत. सर, उत्साह वाढवल्याबद्दल धन्यवाद. आणि पुन्हा पुढे ते म्हणतात का जेव्हा आम्ही व्हिडिओ पाया बसू तेव्हा आमचे नात पण व्हिडिओ पाहते तुमचं. तुम्ही जरी म्हणले ना राम राम मंडळी तरी आमची नाते ना आनंदाने उड्या मारते. तर चला, त्यांच्या नातीचं नाव आहे अमृता अतुल शिरसाट. तर त्यांच्या नातीचं नाव आहे मित्रांनो अमृता अतुल शिरसाट. तर सर, आपलं आणि आपल्या नातीचं मी खूप खूप मनपूर्वक आभार मानतो. पुढची कमेंट आहे अशोक सर. तर त्यांचं पूर्ण नाव होतं पण ते पुढे इंग्लिश होतं, त्याच्यामुळं मला पुढचा उच्चार नाही करता आला. मग काही उच्चार करण्यापेक्षा फक्त मी इथं नाव टाकलं अशोक सर म्हणून. तर जिल्हा बीड, तालुका शिरूर, कसारगाव, निमगाव मायंबा इथून ते बोलतात. ते म्हणतात तुमचे व्हिडिओ खूप छान असतात. तर सर, आपल्याला आवडावे असेच आम्ही व्हिडिओ बनवतोय, जेणेकरून आमच्या मित्राला आवडला असे. तर आपण पण खूप छान कमेंट केली. भरपूर लांबून सर, फक्त आपलं नाव इंग्लिशमध्ये होतं, मला आडनाव नाही वाचता आलं, त्याबद्दल मी माफी मागतो. आपला पण आम्ही खूप खूप आभारी आहोत. तर चला पुढची कमेंट आहे परमेश्वर मगर, परमेश्वर मगर सर. तर तालुका करमाळा, जिल्हा सोलापूर इथून ते आमचे व्हिडिओ रोज पाहतात आणि रोज आम्हाला काही ना काही छान कमेंट राहते. फार सपोर्ट आहे त्या सरांचा आम्हाला. तर त्या सरांची आज काहीतरी आपली विनंती आहे. तर ते सर म्हणतात का आमची विनंती आहे का सगळेजण तुमचे व्हिडिओ पाहतात आणि सगळेच कमेंट करतात, फक्त एक विनंती आहे का तुमच्या व्हिडिओमध्ये वैयक्तिक कोणाचं नाव घेऊ नका. नक्कीच सर, आपलं पण बरोबर आहे, आपल्या कमेंटचा पण आम्ही विचार करू. आणि त्याच्यामुळंच आजचा हा व्हिडिओ टाकला आपण का जो कमेंट करेल त्याचं नाव येईल, असंच व्हिडिओ आपण बनी जाऊ. पण यापुढं आपण कोणाचं काही वैयक्तिक नाव घेता येणार नाही. सगळीच माणसं आपल्या प्रेमाची आहे, ती सगळीच आपले छान छान कमेंट करतात. मग एकाचंच नाव घेऊन घेण्यापेक्षा चला सर, आमच्याकडून चुकलं असेल तर माफी असावी, आपल्या विनंतीला आम्ही नक्कीच मान देऊ. पुढची कमेंट आहे आनंद भालेराव. तर चला भालेराव सर काय म्हणतात आपण त्याच्या कमेंटचा विचार करू.
तर त्या सरांची अशी इच्छा आहे का गर्दनचा व्हिडिओ बनवा किंवा अकोल्याचा व्हिडिओ बनवा. तर नक्कीच सर गर्दनला गेलो तर गर्दनचा व्हिडिओ बनवू, तसं अकोलचा एक व्हिडिओ मी बनवला आहे. आता शेवटी आपला तालुका आहे त्याचा व्हिडिओ मी एकदा बनवला आहे. जेव्हा वेळ भेटेल तेव्हा नक्कीच गर्दनचाही बनवू, अकोल्याचाही बनवू. तर आपल्या विनंतीला नक्कीच मान देऊ. पण व्हिडिओ पाहत राहा सर, कधीतरी नक्कीच आपली पण इच्छा आम्ही पुरी करू. धन्यवाद सर. त्यानंतर पुढची कमेंट आहे किरण बांडे, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर, गाव खडकी. चला सर, आपण सुद्धा एका जिल्ह्यातले, एकाच तालुक्यातले, फक्त आपलं गाव वेगळा. तर त्यांची काय कमेंट आहे का आम्हाला गावाच्या म्हणजे गावरान व्हिडिओ आवडतील, गावाकडलं लोकजीवन हे आम्हाला खरंच आवडेल. तर नक्कीच आपण गावाकडलाच लोकजीवन दाखवतोय, कारण आपण मुळात राहतोय गावाकडं, मग त्याच्यामुळं. आणि अजूनही काही नवीन नवीन व्हिडिओ असं गावाकडला लोकजीवन संस्कृती ह्या दाखवणारच आपण. तर सर नक्कीच आपल्याला गावाकडलं जीवन आवडते ना, आपल्या व्हिडिओमध्ये गावाकडलं जीवन राहील, काही काळजी नसावी. एक छान कमेंट केल्याबद्दल आपला पण मी खूप खूप आभारी आहे. पुढची कमेंट आहे आपल्याला एका ताईंची. त्या ताईंचं नाव आहे वंदना पवार, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर. तर ज्या दिवसापासून आम्ही चॅनल चालू केलं ना त्यापासून ह्या ताईंची आम्हाला कमेंट राहते. रोज सकाळची शुभ सकाळ दादा वहिनी तरी त्या म्हणणारच. तर फार वेळात वेळ काढून त्या व्हिडिओ पाहतात. ज्या दिवशी ज्या दिवशी आहे ना त्यांनी व्हिडिओ नाही ना पाय भेटला त्या दिवशी आम्हाला कमेंट करून सांगतात का आम्हाला व्हिडिओ पाय भेटला नाही, आम्ही उशिरा पाहिला. तर ताई काय हरकत नाही ताई, आणि आपलं पण आम्ही हा एवढा सपोर्ट केल्याबद्दल पहिल्यापासून आम्हाला आमचे व्हिडिओ पाहतात, आपण छान छान कमेंट करतात, त्याबद्दल आम्ही आमच्या परिवारातर्फे या ताईंचं पण खूप खूप मनपूर्वक आभार मानतो. तर चला पुढची कमेंट आहे आपल्याली आवी जिजुडे, राहणार महालगाव, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर. तर मित्रांनो ते काय म्हणतात ती आमच्याही चॅनलचं नाव घ्या तुमच्या व्हिडिओमध्ये. तर आज व्हिडिओ आपण असाच बनवला आहे. मग त्यांचं चॅनलचं नाव आहे आवी जिजुडे याच नावानं. तर नक्कीच छान रेसिपी असतात त्यांच्या पण. तर आवी जिजुडे यूट्यूबला सर्च करून नक्कीच आपण त्यांना पण सपोर्ट करा मित्रांनो. तर चला आपलं पण खूप खूप आम्ही आभारी आहोत. चला मित्रांनो आपल्याला आता शेवटची कमेंट आहे कैलास लांडगे या सरांची. त्यांचं गाव आहे वाडीवाडा, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. तर त्यांचे इच्छे का भंडारदरा धरण दाखवा, तिथला निसर्गरम्य परिसर दाखवा. तर नक्कीच सर वेळेत वेळ काढून आम्ही जाऊ, आपल्यासाठी व्हिडिओ नक्कीच बनवू, आपली इच्छा नक्कीच पुरी होईल, काळजी नसावी. आणि तसाही एक व्हिडिओ आपण भंडारदरा धरणाचा टाकेलच आहे, जर आपण पाहिलं नसेल तर तोही पाहावा. तर अशा प्रकारे मित्रांनो आता आपल्या सर्व कमेंट पूर्ण झाल्यात. कदाचित कोणाचं नाव या व्हिडिओमध्ये राहिला असेल तर त्यांनी कृपा करून आम्हाला नाव द्यायचा का माझं नाव राहिला, नक्कीच त्यांचं पण नाव पुढच्या जेव्हा असाच व्हिडिओ आपण बनवले त्यांचं नाव आपण नक्कीच देणार. तर कारण कसं आहे मित्रांनो, आता व्हिडिओ आपण रात्री बनवला आणि जेवढा आपल्याला तेवढ्या टायमिंगमध्ये कमेंट भेटले ना तेवढाच कमेंटचा विचार केला आपण, कारण उद्या सकाळी साडेसात वाजता आपल्याला व्हिडिओ टाकावाच लागतो यूट्यूबवर, मग त्याच्यामुळं तोपर्यंत आपण होती तेवढी नावं घेतली, त्या पुढे कमेंट येतील, पण सगळ्या कमेंटचा विचार आम्ही नंतर पुन्हा करणारच आहे ती. तर ज्यांचे नावं चुकून राहिले असतील त्यांनी आम्हाला पुन्हा कमेंट करून सांगा आणि त्या मित्रांक माफी मागेल का नावं चुकून राहिल्याबद्दल, पण तरी त्यांच्यासाठी पुन्हा व्हिडिओ बनवला जाईल, पण कोणालाही नाराज केला जाणार नाही. चला मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे ती. पुन्हा एकदा सगळी जय जवान जय किसान जय महाराष्ट्र करतो मित्रांनो, जय आदिवासी.